नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. आज माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे हिवरा खांड येथे. व हिवरा खांड येथे बैलांची भव्य स्पर्धा आयोजित केलेली आहे. अनेक गावाहून, अनेक शहरातून इथे बैलजोड्या आलेल्या आहेत आणि खूप सारा बैलांचा माहोल इथे तयार झालेला आहे. तर आज बघूया बैलांची शर्यत कशी असते. माझ्यासोबत आहेत फोटोग्राफर चिपडे सर, जे अत्यंत सुंदररित्या या गोष्टी शूट करत असतात. ते वाईल्ड लाईफ फोटोग्राफर पण आहेत व अनेक क्षेत्रामध्ये ते काम करत आहेत. तर आज माझ्यासोबत आहे चिपडे सर आणि आपण जात आहोत हिवरा खांड येथे. लोणार तालुक्यामधील हे एक गाव आहे व तिथे आज बैलांचा पट, बैलांची शर्यत, बैलगाडी शर्यत ठेवण्यात आलेली आहे. तर चला आपण त्याचा आज आनंद घेऊया व काय असते बैलगाडी शर्यत हे पण बघूया. मी सचिन कापुरे, तर चला बघूया.
हिवराखंड येथे बैलगाडी शर्यतीचे आयोजन असल्यामुळे लोकांची ये जा चालू झाली व लोक आपल्या छोटे गाडी, बैलगाडी घेऊन इथे पोहोचत होते. वेगवेगळ्या जातींचे बैल इथे आम्हाला बघायला मिळालेत. काही खिल्लार होते, काही गावरान होते, काही बछडे होते, काही वासरे होते. असे छोटे मोठे नवजात व काही वयस्कर असे पटावरील बैल आम्हाला इथे बघायला मिळाले. लोक तयारीला लागलेले होते. काही लोक आपल्या छोट्या छोट्या गाड्या घेऊन पटावर नंबर लावलेले होते. सर्व बैल व त्यांचे मालक पावत्या घेऊन आपापल्या नंबरवर, म्हणजे एकानंतर एक अशा एकामागे एक आपल्या गाड्या उभ्या करून आपला नंबर येईपर्यंत थांबलेले होते.
यांचा हरण्या आणि अर्जुन अंकल पर.
सुंदर बैलजोड्या इथे आम्हाला दिसत होत्या व लोकांची गर्दीही वाढतच चाललेली होती. सर्वांना हा शंकरपट बघण्याची एक उत्सुकता लागलेली होती. सर्वजण तयारी करून आपापलं आसन ग्रहण करून बसलेले होते.
बुलढाणा जिल्ह्यातील सय्यद मीर बाबा उरूस निमित्त या भव्य जंगी शंकरपटाचे आयोजन केलेले होते. हिवराखंड येथील हे मैदानावर आयोजन झालेले होते. लोणार तालुक्यातील प्रसिद्ध हिवराखंड या गावी हा कार्यक्रम सुरू आहे. या शंकरपटाला अनेक लोक उपस्थित होते आणि भरपूरसे बक्षीसही येथे वाटण्यात येणार होते.
पहिलेच होय ना
गावगाड्यांचे बक्षिसे म्हणून नऊ हजार रुपये, सात हजार रुपये, पाच हजार, तीन हजार, दोन हजार, सतराशे, सोळाशे व असे अनेक बक्षिसे इथे वितरण होणार होते.
लोणारचे
हे गृहस्थ सकाळपासनं आपल्या या जागेवर येऊन हा शंकरपट बघण्यासाठी या झाडावर बसलेले होते.
चला सर.
थोड्याच वेळात या शंकरपटाचे उद्घाटन होणारच होते व कार्यक्रमाला सुरुवात होणारच होती. व्यवस्थापन अगदी चोख होते, कारण व्यवस्थापक समस्त गावकरी मंडळ हिवराखंड येथील होते आणि यामध्ये एक पंच कमिटी नेमलेली होती. ही पंच कमिटी सर्व बैलांवर व इतर मंडळींवर
काय मालक इथं आज
हा, शंकरपट आहेत ना.
कुठली तुमची बैलजोड?
व्यवस्थापनासाठी कार्यरत होती.
रिसोड.
रिसोडून.
हा,
काय बैलांचं नाव?
हेच बाजी आणि पुष्पा.
बर, कोणता आहे पुष्पा?
हे पुष्पा, हे बाजी.
बर,
अशा या सर्व बैलगाड्या एका पाठोपाठ एक लाईनमध्ये लागलेल्या होत्या आणि बरेच लोक असे मचान करूनही येथे बसलेले आम्हाला दिसले.
हे नंबर आहेत का लावलेले सगळे?
शंकरपट म्हणजे बळीराजाचा म्हणजेच आपल्या जगाच्या पोशिंद्याचा हा एक मुख्य तो हा खेळ आहे. यामध्ये खूप प्रकार आहेत.
काय आज सांगा आमच्या इथे.
विभागानुसार वेगवेगळे यामध्ये
शंकरपट.
शंकरपट काय असतं याच्यामध्ये?
प्रकार पडतात.
यांच्यामध्ये
शेतकरी शेतकऱ्यांचा मेळावा, बैलांचा
बर,
आनंद.
कोण केलेलं आहे हे?
गावातले.
बर, गावाचं नाव?
फार.
हिवराखंड.
ठीक आहे, धन्यवाद.
पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, नगर, नाशिक या ठिकाणी या खेळाला बैलगाडा शर्यत असेही संबोधले जाते आणि नियम पण वेगवेगळे असतात. बैलगाडा शर्यतमध्ये एकाच टाईमला जास्तीत जास्त नऊ गाड्या सोडतात, तर शंकरपटात एका वेळी एक किंवा दोन गाड्या सोडतात. एक गाडी सोडताना ती स्पर्धा सेकंदावर चालते आणि दोन गाड्या सोडल्यास पहिल्या गाडीला विजयी करार दिला जातो. असा हा शंकरपट असतो.
सय्यद मीर बाबा उर्स यानिमित्त इथे बैलांच्या शर्यतींचं आयोजन केलेलं होतं. अशी भव्य ही बैलांच्या जोडींची शर्यत इथे आपल्याला दिसत आहे. हे इथून हा पॉईंट जो आहे, एक बैलांच्या शर्यतीचं आयोजन केलेलं आहे, यालाच पट म्हणतात. खूप भव्य अशी ही बैलजोडी स्पर्धा इथे दिसत आहे. आपण इथे बघू शकता, हे तोरण आहे. या तोरण इथून ते अडीचशे फूट पर्यंत दुसरं तोरण आहे. जो बैल सर्वात कमी कालावधीमध्ये हे तोरण तोडेल, म्हणजे अवघ्या काही सेकंदामध्ये हे तोरण तोडलं जाते. जो हे सेकंद लवकर तोडल त्याच बैलाचा इथे नंबर येतो, त्या बैल जोडीचा नंबर येतो. असा हा भव्य शंकरपट आपण बघत आहोत. हिवराखंड येथे हा पट चालू आहे व आपण ही गर्दी बघू शकता.
प्रामुख्याने ही जवळपास तीनशे वर्षापूर्वीची विदर्भाची परंपरा आहे. याचं उगमस्थान जे आहे ते विदर्भातून सुरू झालेलं आहे असे लोक म्हणतात. शंकरपट मोठ्या प्रमाणात विदर्भातील उमरखेड, यवतमाळ, वर्धा, अमरावती, बुलढाणा या क्षेत्रात जास्त बघायला मिळतो.
चॅनल आहे काय आहे नेमकं आम्हाला सांगा ना.
चॅनलला पण पाठवणारे युट्यूब चॅनल
कोणतं युट्यूब चॅनल आहे सांगा तर.
माझ्या यूट्यूब चॅनलची
सचिन कापुरे.
हा,
विचारपूस यांनी केली व येथील माईकवर अनाऊन्समेंटही केली, त्याबद्दल या आयोजकांचे धन्यवाद.
मी सांगतो ना, सबस्क्राईब करायला लावतो लोकांना, सांगा तुम्ही.
शेतकऱ्यांसाठी प्रवेश फी सहाशे रुपये येथे भाग घेण्यासाठी होती. शेतकरी आपल्या मालाची ॲडही इथे करताना आम्हाला दिसले. इथे टरबूज विकणारा व्यक्तीही होता.
आपल्या या हिवराखंड नगरीचा शंकरपट तुम्हाला दिसणार आहे लाईव्ह मध्ये. त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा भाऊ. चॅनलचं नाव आहे सचिन कापुरे, युट्यूब चॅनल आहे. अरे तुम्ही घरच्या घरी पाहू शकता शंकरपटाचा कार्यक्रम लाईव्ह मध्ये आहे. हा माऊली आणि खंडा गेलेला आहे. मा कमलिका ग्रुप लोणार यांचा जोड गेलेला आहे. बैलाचं नाव आहे. लाईक करा, शेअर करा, चला आणि मनमुराद आनंद घ्या शंकरपटाचा. आमच्या या सय्यद मीर बाबा उर्स यात्रेनिमित्तानं भव्य शंकरपटाचं आयोजन आहे.
आणि त्या ठिकाणी कार्यक्रम लाईव्ह आहे, या लाईव्हचा सुद्धा तुम्ही आनंद घ्यावा. आता या ठिकाणी आमचे डॉक्टर मदनरावजी इंगोले साहेब आलेले आहेत, किनी त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. हा.
शेतकरी प्रामुख्याने शंकरपटाची छकडी गाडी तयार करताना सज्ज दिसतात. छोट्या छोट्या गाड्या सायकलचे टायर लावून किंवा कमी वजनाच्या गाड्या या शर्यतीमध्ये असतात. यात्रेनिमित्त हा खेळ भरवला जातो. हा खेळ नाही तर एक शेतकऱ्यांची परंपरा आहे असे संबोधले तरी यात नवल करण्यासारखे काहीही नाही.
हम्म, सर.
काही कालावधीसाठी शासनाने या शंकरपटावर बंदी घातलेली होती,
एवढं दाबा नुसतं मोकळं सोडून जरा पळतात ते.
परंतु दोन हजार तेवीस नंतर सर्वोच्च न्यायालयाने ही बंदी उठवली आहे. त्यामुळे राज्यातील बैलगाडा शर्यतीचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील बैलगाडा शर्यत कायदा वैध ठरवला आहे. तसेच तमिळनाडूमधील जल्लीकट्टूला खेळ म्हणून मान्यता देणारा तमिळनाडू सरकारचा कायदा सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवला आहे. कारण प्राण्यांना होणाऱ्या वेदना आणि वेदनांना मोठ्या प्रमाणावर गुन्हेगार ठरवते, त्यामुळे हा जल्लीकट्टूचा जो प्राण्यांचा कार्यक्रम होता त्याला सरकारने बंदच ठेवलेला आहे.
हम्म.
पोंगलच्या कापणीच्या हंगामात आयोजित केला जाणारा बैलांशी लढण्याचा खेळ हा होता. शंकरपट हा शेतकऱ्यांना आनंद देणारा क्षण असून अनेक शहरांमध्ये वर्षानंतर प्रथमच अशा मैदानी खेळांचे आयोजन केल्याने जगाचा पोशिंदा असलेल्या बळीराजाच्या चेहऱ्यावर या शंकरपटाच्या आयोजनातून समाधान दिसून येते व आम्हालाही हा खेळ बघायला खूपच मजा आली, कारण हा रोमांचकारी व धाडसाचा खेळ आहे व शेतकरी मोठ्या उत्साहाने यात सहभाग घेत होते, म्हणून खरंच हा बघण्यासारखा खेळ होता. खेडे विभागात प्रेक्षक वर्ग अशा पद्धतीने जिथे जागा भेटेल तिथे ब बसतात. उद्घाटन समारंभ झालेला आहे व आता शर्यत सुरू होत आहे व आपल्याला हे बैल बैलगाडीसह धावताना दिसत आहेत. अवघ्या पाच सहा सात सेकंदामध्ये अडीचशे फूट अंतर हे बैल पार करतात व या सेकंदाच्या लढाईमध्येच यांचा विजय ठरत असतो.
या कार्यक्रमाचे काही महत्त्वाचे नियमही असतात. एखादी बैलगाडी रेषेच्या बाजूला गेली तर ती फाऊल होत असते. व सर्वात महत्त्वाचे यामध्ये आपापल्या जीविताची हानीची जबाबदारी ही स्वतःचीच असते, हे अगोदरच नमूद केलेले असते. त्यामुळे आपण आपली काळजी घेणे गरजेचे आहे. आपल्या बैलांना, आपल्या ढवळ्या पवळ्यांना, आपल्या बिजल्या सारंग्याला, आपल्या सर्जा राजाला किमया दाखवण्याची संधी याच शंकरपटातून मिळते. वर्षभर शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यांना वार्षिक आनंदोत्सवाचा आनंद याच शंकरपटाच्या माध्यमातून मिळत असतो. आता महाराष्ट्र सरकारने बंदी उठवल्यानंतर अनेक किसान अनेक मेळावे घेत असतात व या शंकरपटाचे आयोजन मोठ्या उत्साहात सर्व महाराष्ट्रभर व सर्वत्रच जोरात चालू असते. लाखो रुपयाचे बक्षिसं या बैलजोड्यांना देण्यात येतात. त्यामुळे साहजिकच आपला नंबर लवकर लागावा यासाठी शेतकऱ्यांची ओढाताण चाललेली असते. आपला बैल जास्त वेळ उभं न राहता लवकरात लवकर खेळात भाग घ्यावा असं सर्व शेतकऱ्यांना वाटत असते.
आता आलेली जोडी सहा सेकंद वीस पॉइंट मध्ये आलेली आहे. सहा सेकंद वीस पॉइंट. चला जोडी मालक.
बऱ्याच वेळा अपघातही घडतात. आता हा बैलगाड बैलगाडीचा चालक आपला संतुलन याने गमावले व तो गाडीच्या खाली पडलेला आहे व बैलजोडी भरधाव वेगाने पुढे निघून गेलेली आहे. कधी कधी असा प्रसंगही येतो. म्हणूनच तर याला शेतकऱ्यांचा धाडसाचा खेळ म्हणतात. कधी कधी बैल डायरेक्ट माणसांच्या अंगावरही जातात. म्हणून आपण आपली काळजी घ्यावी व बैलांच्या दूर व चेक लाईनच्या बाजूलाच उभं राहावं.
हा जोडी रेसड झालेली आहे.
बऱ्याचशा बैलजोड्या या फाऊल होतात, म्हणजे त्या बाँड्री लाईनच्या बाजूला चालल्या जातात, म्हणून त्या फाऊल म्हणून संबोधल्या जातात. कधीकधी शेतकऱ्यांचा एक एकमेकांशी गोंधळही तयार होतो. आमचा नंबर आमचा नंबर करता करता थोडीशी बाचाबाचीही कधी कधी या गेममध्ये होऊ शकते.
आता आलेली जोडी सहा सेकंद एकोणपन्नास पॉईंट आलेली आहे. हा, पाच सेकंद शहाण्णव पॉईंट आणि पहिला सध्यापर्यंत पहिला नंबर आणि या जोडीने गेलेला पाच सेकंद शहाण्णव पॉईंट. झांगड गुत्ता झालेला आहे. झांगड गुत्ता समान बक्षीस वाटप आहे. म्हणजे एका भाकरीत दोन तुकडे झाले आता. झांगड गुत्ता पाच सेकंद शहाण्णव पॉईंट.